सन 1877 मध्ये भरलेला महान दिल्ली दरबार याचं वर्णन भारतीय संसद म्हणून कोणी केलं? प्रश्न थोडा हटके होता, विद्यार्थ्यांना गोंधळात पाडणारा हा प्रश्न आहे. मगो रानडे, के.टी. तेलंग, एस.एच. चिपळूणकर, ग. वा. जोशी. काय भारतीय संसद? आपला प्रश्न असल्यावर काय वाटतं, अरे यांनी याचं वर्णन म्हणजे हे केलंय काय, स्तुती केली आहे, पण तसं आहे का? ग. वा. जोशी यांनी हे वर्णन केलं होतं. काय भानगड होती हो? दिल्ली दरबार कधी भरला? 1877ला. यावेळेस काय आलं होतं, दख्खनमध्ये दुष्काळ पडलेला होता. 1 जानेवारी 1877ला व्हाईसरॉय लॉर्ड रिटन यांनी काय केलं, राणी व्हिक्टोरियाला भारताची सम्राज्ञी ही पदवी दिली आणि मग त्या घोषणेसाठी हा समारंभ. मग या ठिकाणी सोहळा होता, भव्य दिव्य होता. दख्खनच्या भागामध्ये दुष्काळ पडलेला होता, लाखो लोक उपासमारीने त्रस्त होते आणि इथे प्रचंड वारेमाप असा खर्च होत होता. गणेश वासुदेव जोशी यांनी टीका केली. त्याचा कालावधी 1828 ते 1880. सार्वजनिक काका आपण त्यांना म्हणतोय, ते पुणे सार्वजनिक सभेचे संस्थापक आहेत, आपल्याला माहीत असली पाहिजेत. मग दुष्काळ असतानाही ब्रिटिश सरकार एवढा खर्च करतंय, त्यामुळे ते संतप्त होत आहेत आणि उपहासाने एक टीकात्मक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी ते त्या दरबाराला भारतीय संसद म्हणतायत. म्हणजे त्यांचं म्हणणं काय माहिती का? त्यांचं म्हणणं असं की भारतीय हितासाठी निर्णय घेणारी कोणती खरी संसद अस्तित्वातच नाहीये. हा दरबार म्हणजे केवळ ब्रिटिश सत्तेच्या थाटाचं प्रदर्शन आहे, जिथे भारतीयांच्या दुःखाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. ग. वा. जोशी यांचा म्हणण्याचा अर्थ हा होता. मग इतर ऑप्शन मगो रानडे आहेत. आधुनिक महाराष्ट्रातील विचारवंत, समाजसुधारक, सार्वजनिक सभेचे एक सक्रिय सदस्य ते होते. त्यानंतर के.टी. तेलंग आपल्याला माहीत असले पाहिजे, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहे. त्यानंतर चिपळूणकर आम्हाला माहीत आहे, निबंधमाला विष्णुशास्त्री चिपळूणकरांचे ते बंधू आपण त्या ठिकाणी माहीत असावेत.